तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी, मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
तुम्हाला सांगतो मंडळी, स्त्रिया या फार हट्टी, जिद्दी असतात बरं का. एखादी गोष्ट त्यांनी तडीला न्यायची असं ठरवलं की सगळी नकारात्मकता त्या आधी तडीपार करतात. फार लवचिक असतात त्या, फ्लेक्झिबल. म्हणून तर प्राची गद्रे सारख्या तरुणीनं एम बी ए केलेलं असताना, अमेरिकेत वास्तव्य घडलेलं असताना, भारतात परत आल्यानंतर दहा वर्ष नोकरीही केलेली असताना सासऱ्यांनी बदलापूर जवळ घेतलेल्या शेत जमिनीतल्या मातीचं सोनं करायचं ठरवलं. सोपं नव्हतं शहरातलं सुखवस्तू जगणं सोडून शेतावर संसार मांडणं. पण प्राची गद्रे यांनी यजमानांच्या, प्रणवच्या आणि कुटुंबियांच्या मदतीनं या शेत जमिनीवर स्वप्नपूर्ती फार्म्स उभं केलं. Dehydrated fruits, chikoo bites, Peru rolls, ready to cook कडवे वाल अशा नवीन संकल्पना यशस्वी करून दाखवल्या. वडीलधाऱ्या माणसांची स्वप्न पुढची पिढी अशी साकारत असेल तर आणि काय हवं? आशेला स्वप्नांचे नव्हे, वास्तवाचे पंख फुटण्याची प्रक्रिया निरंतर सुरू राहीलच. भेटूया प्राची गद्रे यांना.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी Arundhati Bhalerao आपलं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आकाश पेलताना हा कार्यक्रम म्हणजे विविध क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचं नाव उंचीवर नेणाऱ्या, यश मिळवणाऱ्या अनेक मैत्रिणींचा प्रवास. आजच्या या प्रवासात माझ्या बरोबर आहेत स्वप्नपूर्ती फार्मच्या प्रोप्रायटर प्राची गद्रे. प्राची, तुझं मनपूर्वक स्वागत करते आमच्या कार्यक्रमात आणि तुझ्याशी मी गप्पा मारणार आहे, पण तत्पूर्वी ही छोटीशी गोष्ट.
नमस्कार.
ही गोष्ट आहे एका अशा व्यक्तीची जो निरक्षर होता.
ज्याला दृष्टी नव्हती, कानांनी ऐकू येत नव्हतं, त्यामुळे आजूबाजूला काय घडतंय हे त्याला काहीच कळायचं नाही. इतर लोक जी माहिती सांगायचे ते तो ऐकायचा, पण तो खूप उत्साही होता. त्याच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द होती आणि म्हणून तो रोज असंख्य प्रमाणात समोसे तयार करायचा आणि रस्त्याच्या कडेला उभा राहून ते समोसे विकायचा. त्याचा धंदा अगदी जोरात चाललेला होता. आता त्याचा मुलगा मोठा झाला, तो पदवीधर झाला आणि त्याला वाटलं आपणही वडिलांना मदत करावी आणि म्हणून तोही त्यांना मदत करू लागला. एक दिवशी त्यांनी वडिलांना सांगितलं की बाबा, एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. वडील म्हणाले, काय रे, काय झालं? म्हणाले, लवकरच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मंदी येणार आहे आणि त्या मंदीचा खूप फटका आपल्या सगळ्यांना बसणार आहे. आपण मानसिक तयारी करायला हवी. वडील म्हणाले, बरं, मी नक्की याचा विचार करीन. त्यांना काय झालं कोणास ठाऊक, त्यांनी समोसे बनवण्याचं प्रमाण कमी केलं. ज्या ठिकाणी ते उभे राहायचे त्या ठिकाणी त्यांनी इथे समोसे मिळतात अशी जी पाटी लावली होती ती पाटी त्यांनी काढून टाकली. हळूहळू ग्राहक कमी झाले आणि धंदा अगदी मंदावला. ते मुलाला म्हणाले, तू अगदी बरोबर सांगितलंस, खरंच आर्थिक मंदी आली आहे, आता ग्राहक येतच नाहीत. या गोष्टीतनं आपण हा बोध घेतो की बुद्धिमत्ता आणि निर्णय क्षमता ह्या पूर्ण दोन भिन्न गोष्टी आहेत. मुलगा बुद्धिमान असेल पण निर्णय घेण्याची क्षमता वडिलांची सुद्धा काही कमी नव्हती, पण त्यांनी त्या मुलाचं ऐकलं आणि चुकीचा निर्णय घेतला. व्यवसाय करताना आपण काय निर्णय घेतो हे फार महत्त्वाचं असतं. तो निर्णय जर अचूक घेतला तर तो तुम्हाला यशापर्यंत नेऊन पोहोचवतो. आणि म्हणून नोकरी सोडून पूर्णपणे फार्मिंग करणाऱ्या प्राचीची ही जी कथा आहे किंवा हा जो प्रवास आहे हा नक्कीच आगळा वेगळा आहे. जाणून घेऊया तिच्याचकडून. प्राची, पुन्हा तुझं स्वागत.
Thank you.
आणि मला अगदी पहिल्यांदा तुला विचारायला आवडेल की तू उच्च शिक्षित आहेस, तू नोकरी करायची, पण नोकरी सोडून तू फार्मिंगकडे का वळलीस? तुला काय आवसं वाटलं?
त्याचं कारण आहे की मा चार वर्षापूर्वी माझे सासरे वारले आणि त्याच्यानंतर हे बघणार कोण?
हं.
मग माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघंही पुढे आलो आणि आम्ही हे बघायला सुरुवात केली.
हं, हं.
एकोणीसशे नव्याण्णव साली माझ्या सासऱ्यांनी ही जागा विकत घेतली आणि त्यांना शेती करायची खूप आवड होती.
हं.
त्यामुळे त्यांनी भरपूर चिकूची झाडं, साधारण शंभरहून जास्ती चिकूची झाडं, शंभरहून जास्ती पेरूची झाडं, केशर आंब्याची झाडं अशी भरपूर फळझाडांची लागवड केली.
हं. हं. फळझाडं सगळी.
फळझाडं, काही फुलझाडं पण होती, काही भा भाज्या पण होत्या, अशी लागवड केली.
हं. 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 आणि किती एकरमध्ये ही सगळी लागवड?
ही सगळी एक सहा एकरमध्ये, सहा एकरमध्ये आणि पूर्ण जंगल होतं तिथे आणि एकूण एक झाडं तिथे लावली आहेत.
अच्छा. हं, हं. बर.
आणि त्याच्यानंतर बेसिकली माझे सासरे सासू सासरे ह्याच्याकडे अगदी जातीने लक्ष देत होते. दोघांची आवड होती हे. आणि ही जागा घेतल्यानंतर त्यांचं असं झाडं लावल्यानंतर त्यांचं बेसिकली स्वप्न हे पूर्ण झालं, म्हणून त्या जागेचं नाव आहे स्वप्नपूर्ती फार्म.
हं. हं, हं. अच्छा.
आणि त्याच्यानंतर ते जातीने बघायला लागले. फळझाडे जशी जशी मोठी होत गेली तसा तसा तो व्याप वाढत गेला. फळं बाजारात विकणे, माझ्या सासूबाई भरपूर एक्झिबिशन्स करायच्या, मार्केटमध्ये जाऊन, दादर मार्केटला जाऊन हे फळं विकायच्या.
हं. अच्छा. अच्छा.
राहायला दादरलाच, माझं सासर दादरचं असल्यामुळे त्यांना मार्केटची पण कल्पना होती.
हां. हं.
त्यामुळे तिकडे जाऊन त्या भाजी, नंतर फळं हे विकायच्या, एक्झिबिशन्स करायच्या भरपूर.
हं. हं.
आणि हे मी बघत होते.
हं.
हे म्हणजे ह्याच्यात माझी मदत अगदी टेन पर्सेंट असेल, पण ह्याच्यात ह्यांना मी बघत होते हे करताना.
हां, म्हणजे ते कष्ट करताना तू बघत होतीस सगळं.
कष्ट कर करेक्ट करेक्ट.
हां.
आणि त्याच्यानंतर मग मला असं वाटलं की आता हे एकटीने मॅनेज होणं डिफिकल्ट आहे, त्यांच्याकडून सुद्धा सासरे गेल्यानंतर, आणि आम्हाला सुद्धा हे नोकरी करून हे फळभाज्या विकणं मार्केटमध्ये जाऊन हे खूप डिफिकल्ट होत होतं, कारण हे मुळात नाशवंत असतात फळं.
हं. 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 बरोबर.
त्यामुळे ऑल the way बदलापूरला जायचं, तिकडनं फळं मार्केटमध्ये आणायची, ह्याच्यात खूप वेळ जात होता.
म्हणजे ते फळ पिकल्यानंतर ते काही दिवसातच विकल्या गेलं पाहिजे, नाहीतर ते वाया जाणार.
विकलं गेलं पाहिजे, नाही तर त्याचा भाव पण नाही मिळत.
अगदी बरोबर.
त्यामुळे मग ते लगेच विकता आलं पाहिजे.
हं.
त्यामुळे मग आम्ही नोकरी मी सोडण्याचा विचार केला, निर्णय केला आणि मग मी पूर्णपणे शेती बघायला लागले.
निर्णय घेतला, निर्णय घेतला. बरं. आता तू म्हणालीस तसं की ही फळं जी आहेत ही वाया जातात जर लगेचच्या लगेच विकल्या गेली नाहीत तर. मग ती फळं टिकून राहावी म्हणून काय करता? तू हं.
मार्केटमध्ये जाऊन फळं विकणे हे आमच्याकरता खूप डिफिकल्ट होतं.
हं. हं.
मग त्याच्याकरता मी हा अभ्यास सुरू केला की ही फळं आपल्याला कशी टिकवता येतील.
हं.
ह्याच्याकरता मला मी भरपूर पुस्तकं वाचली. त्याच्यात मला कळलं की डिहायड्रेशन नावाची एक प्रोसेस असते.
हं. बरं.
तर ते आम्ही करायला मग मी त्याचा कोर्स केला डिहायड्रेशनचा.
हं, हं.
तो बेसिकली तीन चार दिवसांचा कोर्स होता एम एस एम ईचा.
हं. हं, हं. हं.
आणि तो कोर्स केल्यानंतर त्याच्यात मला असं लक्षात आलं की आपण या फळांची शेल्फ लाईफ वाढवू शकतो.
बरं.
आणि त्याप्रमाणे मग मी प्रयत्न करायला सुरुवात केली.
हं, हं.
सुरुवातीला आमचंच भांडवल आम्ही घातलं आणि एक छोटं मशीन घेतलं डिहायड्रेशनचं आणि त्याच्यात हे प्रयोग सगळे सुरू केले.
हं. डिहायड्रेट करतात म्हणजे नक्की काय केलं जातं? काय प्रोसेस आहे म्हणजे ती?
मशीन असतं, त्याच्यात ब्लोअर्स असतात, एअर ड्रायर ब्लोअर्स असतात.
अच्छा.
सो त्याच्यामध्ये जर आपण कापून कट करून जर फळ फळं ठेवली तर त्याचं पाणी पूर्ण शोषून घेतलं जातं आणि त्याची शेल्फ लाईफ वाढते.
अच्छा. हां, हां. अच्छा.
बेसिकली पाण्यामुळेच नासतं फळभाज्या म्हणा, फळं म्हणा.
हं. हं, हं, हं.
त्यामुळे मग डिहायड्रेशनमुळे त्याची शेल्फ लाईफ वाढली.
हं, हं, हं.
आणि मग हे आमचे प्रॉडक्ट्स आम्ही सुरुवातीला भरपूर म्हणजे जो काय प्रयत्न केला ते शेजारी किंवा जे शेतावर येतात त्या लोकांना दिलं खायला.
हं.
आणि त्याच्यावरनं आम्हाला जाणवलं की हे खूप चांगला याला प्रसिता प्रतिसाद मिळतोय आणि मग आम्ही पुढे गेलो त्याच्यात.
हं. हं, हं. अच्छा.
येस,
आता हे जे तुमचं फार्म हाऊस आहे, याच्यामध्ये तुम्ही सगळी फळ फळझाडं तुमची आहेत. याबरोबर कुठले-कुठले प्रॉडक्ट्स तुम्ही तयार करता किंवा त्याचं मार्केटिंग कसं करता?
बरोबर, करेक्ट. सो आमच्याकडे शंभरहून जास्ती, मी म्हटलं तसं, चिक्कूची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, नंतर केशर आंब्याची झाडं आहेत, तोतापुरीची झाडं आहेत.
हं. हं. हं.
नंतर ह्याच बरोबरीने आम्ही मूगही लावतो, हरभरा लावतो, कडवेवाल लावतो आणि वाडा कोलम हा तांदूळ असतो शेतात.
हं. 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 अच्छा.
आणि त्याच्यानंतर आम्ही हे प्रॉडक्ट्स करायला जेव्हा सुरुवात केली तर सुरुवातीला आम्ही चिकू बाईट्स केले. सो चिकू बाईट्स म्हणजे चिकूचे काप करून ते आम्ही डिहायड्रेट केले.
अच्छा. हां. हां.
डिहायड्रेट केल्यानंतर पहिली गोष्ट त्याची शेल्फ लाईफ वाढते आणि ते खायला अतिशय सुंदर, लहान मुलांनाही देऊ शकतात कारण त्याच्यात कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नाही, साखर नाही, कारण मुळात चिकू हा खूप गोड असतो आणि तुम्ही डायरेक्ट खाऊ शकता ते, म्हणजे ते अगदी अंजीर खा म्हणतो तसं खाऊ शकतात ते ॲज अ हेल्दी स्नॅक म्हणून.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे ते केलं. त्याच्यानंतर आम्ही चिकू पावडर केली.
अच्छा.
चिकू पावडर बेसिकली तुम्ही डायरेक्ट मिल्कशेकमध्ये घालू शकता किंवा त्याचं मफिन्स करू शकता.
हं, हं, हं. हं.
नंतर कस्टर्ड्स किंवा फ्रूट सॅलड्समध्ये ॲज अ फ्लेवर म्हणून तुम्ही ती यूज करू शकता.
हं.
सो ते आम्ही केलं, ते एक प्रोडक्ट आहे. नंतर आम्ही पेरूपासनं येणारा गुआवा रोल्स आम्ही हे केले.
बरं.
सो गुआवा रोल is परत हेल्दी स्नॅक आहे,
हं, हं. आणि कुठलीही प्रक्रिया प्रिझर्व्हेटिव्ह नाहीये.
कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही. त्याचा आम्ही जी फळं येतात त्याचा आम्ही पल्प काढून ठेवतो आणि तो पल्प आम्ही वर्षभर वापरतो.
हं. हं.
सो त्याच्याकरता आमच्याकडे डीप फ्रीझर्स आहेत, कूलर्स आहेत आणि तो केलेला पल्प आम्ही वर्षभर वापरतो आणि त्याचे प्रोडक्ट्स करतो.
हं. हं. हं.
सो त्याचे प्रोडक्ट्स म्हणजे ग्वावा रोल, नंतर ग्वावा जॅम हे आम्ही विकतो प्रामुख्याने.
हं. हं.
आणि सगळं नैसर्गिक, कसं कशातही प्रिझर्वेटिव्ह नाही.
आणि हे सगळं नैसर्गिक पुन्हा. सगळं नॅचरल. हं.
मुख्य मुद्दा तोच होता की हे आम्ही नैसर्गिक करतो शेती, ही फळं वाया जाऊ नये ह्याने आम्हाला खूप दुःख व्हायचं की ही फळं वाया जातात आहेत, त्यामुळे मग आम्ही हे प्रॉडक्ट्सकडे वळलो.
हं. बरोबर. हं, हं.
त्याच्यातलं एक दुसरं प्रॉडक्ट म्हणजे इन्स्टंट कडवेवाल.
हां, ते काय आहे इन्स्टंट कडवेवाल?
हां,
कारण कडवेवाल म्हटलं की भिजवणं आणि सगळं आलं.
बी करेक्ट करेक्ट.
हं.
सो बेसिकली आमच्याकडे वाल भरपूर येतात, वर्षातनं हजार किलो वाल येतात.
हं.
तर त्याच्यातनं आम्ही हा जो नवीन प्रयोग केला, आपण वाल भिजवतो, म्हणजे उद्या जर कोणाला उसळ करायची म्हटली, वालाची उसळ, तर त्याला चार दिवस लागतात.
हं. हं.
म्हणजे ते भिजवा, नंतर त्याचे मोड आणायला ठेवा, नंतर त्याची सालं सोलायची आणि मग तुम्ही खायला घेऊ शकता.
हं, हं. सालं. हं. सालं काढा. हो. हं.
तर त्याच्याऐवजी आम्ही हे भिजवतो वाल, सोलतो आणि हे डिहायड्रेट करतो.
हं. हं. अच्छा.
त्याच्याने पूर्ण पाणी निघून जातं आणि त्या प्रोडक्टची शेल्फ लाईफ वाढते.
हां. हं.
आणि हे पॅकेटमध्ये भरलेले वाल तुम्ही वर्षभर खाऊ शकता, कुठलाही वास येत नाही त्याला.
आणि कुठलाही वास येत नाही त्याला. हं.
आणि जेव्हा तुम्हाला ही उसळ करायची आहे तेव्हा फक्त तुम्ही पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजवली, थंड पाण्यात अर्धा तास भिजवली तर तुम्ही लगेच उसळ करू शकता.
हं. थंड पाण्यात. हं. अरे वाह!
आणि आजकाल ह्याला तर मला खूप प्रतिसादही मिळतोय, कारण आजकाल भरपूर बायका नोकरी क करायच्या ह्याच्यात त्यांना वेळ मिळत नाही, घरी वाल खायला मिळत नाहीत.
हं. बरोबर.
परत भारताबाहेर सुद्धा भरपूर डिमांड आहे, कारण तिथे मोड येत नाही थंड हवा असल्यामुळे.
बरोबर.
त्यामुळे हे इन्स्टंट कडवेवाल हा प्रयोग सुरू केला.
हं.
त्याच्याबरोबरीने आमचे वाडा कोलम तांदूळ आहेत, सिंगल पॉलिश आहे, ब्राऊन राईस आहे आणि डबल पॉलिश तांदूळ आहे.
हं, हं. हं.
नंतर लेमन एक्स्ट्रॅक्ट म्हणजे बेसिकली लिंबाची झाडं आहेत आमच्याकडे भरपूर, त्याचा आम्ही लिंबाचा रस काढून तो मी बाटल्यांमध्ये भरतो आणि त्याच्यातही प्रिझर्वेटिव्ह नाही.
हं. हं. भरता. पण मग त्याच्यातही प्रिझर्व्हेटिव्ह नसतं.
तुम्ही अगदी फ्रीजमध्ये ठेवला तर स- अ, सहा महिने राहतो आणि फ्रीझरमध्ये ठेवला तर एक वर्ष सुंदर राहतो काढलेला रस.
हां. काढलेला रस.
आणि तो ॲज अ स्क्विझी बॉटल म्हणून आपण यूज करू शकतो.
हं. बरं.
आणि त्याची जी सालं आहेत, आम्ही एकही प्रॉडक्ट म्हण म्हटलं तसं आम्ही वाया घालवत नाही, तर त्याची सालं आहेत त्याचं मी लेमन पील पावडर करते.
हं. अच्छा.
So lemon peel powder basically आपल्या ब्युटी प्रोडक्ट्समध्ये यूज होते, फेस पॅक म्हणा किंवा अँटी डॅन्ड्रफ जे पॅक्स असतात त्याच्यामध्ये यूज होतात.
वापरायला. हं. हं.
आणि त्याच्या व्यतिरिक्त अ, भरपूर अ, म्हणजे तुम्ही अ, पाणी ते पावडर जस्ट तुम्ही पाण्यात घातली सकाळी आणि प्यायलात तरी तुम्हाला भरपूर व्हिटॅमिन सी मिळतं.
हं, हं. म्हणजे प्रत्येक अ, फळाचा उपयोग जितका जास्तीत जास्त नैसर्गिक पद्धतीने करता येईल तो तुम्ही करता.
जास्तीत जास्त पद्धतीने करता येईल करता.
आता तुमचं जे फार्म हाऊस आहे ते कुठे आहे एक्झॅक्टली?
बदलापूरला आहे, बारवी डॅम जवळ.
बदलापूरला. मग तिथे तुम्हाला काम करताना आजूबाजूच्या गावातली माणसं मिळतात?
हो हो, त्याच्यात पण आता भरपूर अडचणी आल्या सुरुवातीला, कारण बायका अ, यायला तयार नव्हत्या, कारण आजूबाजूची जी आमची गावं आहेत ती आदिवासी गावं आहेत.
हां. अच्छा. पाडे आहेत आदिवासी सगळे.
हो, पाडे आहेत सगळे.
हां.
त्यामुळे जे अ, अ, त्यांचे पुरुष मंडळी होते ते बायकांना सोडायला तयार नव्हते.
हो.
त्यामुळे मला गावोगावी जाऊन त्यांना बोलवून आणायला लागलं की मी तिथे स्वतः असणार आहे आणि मी तुम्हाला शिकवणार आहे, तर तुम्ही या तिथे काम करायला.
हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि अशा पद्धतीने आम्ही सुरुवातीला एक बाई मग दोन बाई असं करत करत आम्ही हा वाढवत गेलो.
हं. आता किती आहेत तुमच्याकडे या?
आता माझ्या हाताखाली दोन पुरुष आहेत आणि दोन बायका आहेत.
हं.
आणि या व्यतिरिक्त माझे जेव्हा जास्ती प्रोडक्ट्स येतात किंवा जास्ती फळांचा म्हणजे सीझन येतो त्यावेळेला मला आठ ते दहा लोकं लागतात.
हं. हं. म्हणजे त्या अवतीभोवती राहणाऱ्या आदिवासी अ, लोकांना सुद्धा काम मिळतं या निमित्तानं आणि त्यांची मदत होते आणि आपलीही मदत होते.
आणि हो, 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 काम मिळतं या निमित्ताने. आपली मदत होते आणि त्यांना शिकवलंही गेलं त्या ह्याच्यात.
बरोबर, बरोबर. आता हे सगळं करत असताना एखादी अशी आठवण आहे का, की अ, जी खूप काहीतरी शिकवून गेली किंवा अगदी लक्षात राहिली, की हे बाबा सोपं नाही. हे करताना किती सजग आपण असलं पाहिजे?
हो, ते म्हणजे मार्केटिंग.
हां.
ते मार्केटिंग, कारण हे करणं सोपं होतं, प्रॉडक्ट करणं खूप सोपं होतं, पण मार्केटिंग विकायचं कसं हा खूप मोठा प्रश्न होता.
हां. बरोबर. लोकांपर्यंत पोहोचवणं. हं. हं.
त्याच्याकरता आम्ही सुरुवातीला भरपूर सॅम्पल प्रॉडक्ट्स केले आणि लोकांना घरोघरी जाऊन दिले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हे चव बघा, तुम्ही सांगा, त्याची प्रतिक्रिया द्या आम्हाला, मग आपण बघू पुढे.
हं. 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 हं.
मग त्या ह्याच्याने आम्ही हे वाढवत गेलो.
हं.
आणि नंतर सोशल मीडिया, आत्ताच्या काळामध्ये इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, गुगल ॲड्स आहेत, त्याच्यामधनं आम्ही मग आता ॲडव्हर्टाईज करतो जाहिरातीच्या मा माध्यमातून.
हं. जाहिरातीच्या माध्यमातनं तुम्ही किती साधारण तुमचे सगळे मिळून प्रॉडक्ट्स आहेत गं?
आमचे साधारण एक पंधरा प्रॉडक्ट्स आहेत.
अच्छा. आणि हे सगळे फळांपासून तयार झालेले?
पंधरा प्रॉडक्ट. फळांपासनं आहेत, काही भाज्यांपासनं पण आहेत. जसे आता सीझनल भाज्या, जशा आता अ, स- अ, थंडीच्या सीझनमध्ये भाज्या खूप सुंदर येतात, तर आम्ही भरपूर प्रमाणात मिरच्या लावतो.
भाज्यांपासनं काय? हं. अच्छा.
हिरव्या मिरच्या, तेजापुरी मिरच्या असतात आणि त्याची मी ग्रीन चिली पावडर करते.
हं. हं. बरं.
ही ग्रीन चिली पावडर आपण इन्स्टंट यूज करू शकतो. आपण अ, घरगुती बायका आपण वाटून फ्रीजमध्ये ठेवतो, पण काही दिवसाने त्याला वास लागतो.
हं.
तर ही पावडर तुम्ही डब्यात भरून वर्षभर ठेवू शकता.
पण मग ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी काही वेगळी मशिनरी तुमच्याकडे आहे की बाहेर देता?
आणि त्याच्यात नाही नाही, ही आमच्याकडे सगळी मशिनरी आहे.
हां.
त्याच्यात आम्ही डिहायड्रेशनचे तीन मशीन्स आहेत आत्ता आमच्याकडे आणि अ, माझ्या बायका पण आहेत, त्या सगळ्या हे प्रो म्हणजे प्रोडक्ट्स करतात आणि त्याचं पॅकेजिंग पण करतात.
हं, हं. हं. अच्छा. म्हणजे पॅकेजिंग करणं, ते निर्माण करणं सगळं इन हाऊस तुमच्याकडे होतं.
हं. निर्माण करणं इन हाऊस आहे. हो, हो.
बरोबर.
आणि शक्यतो मी म्हटलं तसं शेतातले प्रॉडक्ट्स घेते. पण आता असं झालंय की स्केल वाढवायची आहे, त्यामुळे आता जे आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांच्याशी मी संपर्क साधून काही शेतकऱ्यांकडनं आता शेतमाल पण मी विकत घेते.
हं. हं. हं.
सो त्यांच्याकरता माझं शेत हे एक मार्केट आहे, त्यांना कुठे जायची गरज नाही.
हं.
आणि जे नैसर्गिक शेती करतात त्यांच्याकडनं हा माल मी विकत घेते. सो त्यांच्याकरता वन स्टॉप सोल्युशन होतं की माझ्याकडे आले, त्यांनी माल विकला.
हं. मग तुझ्या बोलण्यात आलं की एकोणीसशे नव्याण्णव पासनं तुझ्या सासऱ्यांनी हे सगळं सुरू केलं.
सुरू केलं.
तर तिथपासून आतापर्यंतच्या प्रवासात अनेक गोष्टी तुम्ही नव्यानं तयार केल्यात किंवा आणखीन पुढे पुढे त्याला नेताय आधुनिकतेची त्याला जोड देऊन.
हो, हो. करेक्ट.
तर आता पुढचं स्वप्न तुझं या स्वप्नपूर्ती फार्मचं काय आहे नक्की? कारण तुमचं इतर लोक येऊन ते बघू शकतात किंवा टुरिझम असा काही भाग आहे त्याच्यात?
हो. हो, आहे आहे, सांगते. अ, शेती करताना भरपूर अडचणी येतात, जसं की अवकाळी पाऊस, नंतर अ, कधी त्या ह्याच्याने उत्पन्न येत नाही किंवा कीटक, का काही कारणाने कीटक येतात किंवा आभाळ येतं, त्यामुळे भरपूर अ, नुकसान होतं.
हं. बरोबर. हं. हं. हं, हं.
एखाद्या वर्षी उत्पन्न खूप कमी येतं, एखाद्या वर्षी खूप जास्ती येतं.
हं. हं.
पण त्याच्याकरता आपल्या अ, सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारने एक सुंदर योजना आखली आहे, ती म्हणजे ॲग्रो टुरिझम.
हं. हं. Agro tourism.
हो, किंवा कृषी पर्यटक आपण म्हणतो ते.
हं. हं, हं.
आणि त्याच्या अंतर्गत अ, या सोयी आम्ही पुरवतो, म्हणजे त्यांना राहायची सोय, नंतर तिकडे अ, जे गावातली लोकं आहेत त्यांनासुद्धा एक रोजगार मिळतो.
हं. हं. बरोबर.
कारण उद्या लोकं तिथे राहायला आल्यानंतर मला सगळी साफसफाई करावी लागते, त्यामुळे त्यांना रोजगार मिळतो, त्यांचं जेवण आलं.
त्यांचं जेवण आलं आणि हं.
आणि परत अ, शहरातल्या लोकांना शेती बघायला मिळते.
बरोबर.
त्यांना अ, हे फुलझाडं, फळझाडं हे जवळून कधी बघितलेले नसतात, त्यामुळे मुलं किंवा अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हे लोकं येऊन तिथे बघतात.
हं, हं. मग अगदी झाडं-बिडं लावू लागतात ते?
नंतर लावू लागतात. हो.
अच्छा.
नंतर माझ्या तिथे ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांकरता, जसे ट्रॅक्टर राईड आहे.
हां, काय आहेत त्या ॲक्टिव्हिटीज? हां.
नंतर लहान मुलांना रोपं लावायला आम्ही शिकवतो, की कसं खड्डा करायचा आणि कशी रोपं लावायची हे त्यांना आम्ही सांगतो.
बरं. हं. हं, हं.
नंतर ॲक्टिव्हिटीज जसं फ्रूट पिकिंग ॲक्टिव्हिटी आपण म्हणतो, तर अ, शेतात जाऊन अ, झाडांवरचे चिकू काढणं किंवा आंबे झेल्याने आंबे अ, तोडणं.
हं, हं, हं. हं.
झेला हा प्रकार अ, हल्लीच्या मुलांना माहितीच नाहीये.
काय आहे झेला म्हणजे नक्की?
झेला म्हणजे एक अ, मोठी काठी असते आणि त्याला खाली एक अ, नेट असतं, एक झोळी असते आणि त्याला एक अ, आकडा असतो.
हां. जाळी लावलेली असते. हां. हां.
त्याच्याने आंबा तोडला जातो आणि तो आंबा त्या झेल्यात पडतो.
हां, हां, हां. बरं.
तर ही प्रक्रिया त्यांना खूप आवडते.
मुलांना मजा येते करायला.
मजा येते हे करायला किंवा भात लावणीच्या वेळेला चिखलात खेळणं आणि भात लावणं.
हां. ॲक्चुअली मातीत.
मातीत खेळणं म्हणजे ते एक मुलांना खूप आवडतं आणि या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही तिथे करतो आणि
<chuckles> हां. हं. आणि मला वाटतं आवडतं त्याही बरोबर किती कष्ट शेतकरी करत असतो पिकवताना, ही जाणीव त्या मुलांना त्या निमित्ताने होते.
करत असतो. हे खूप महत्वाचं आहे. हे हो, हो. अगदीच, अगदीच. हो, हो.
बरोबर. एक मला असं विचारायचंय, की आता आपण मघा बोललो तसं, की सगळं नैसर्गिक प्रकारेच तुमच्याकडे होतं.
आणि हो.
कुठल्याही प्रक्रिया त्याच्यावर केल्या जात नाही.
नाही.
पण आता लॉकडाऊनमध्ये सगळं बंद होतं. आपण कोणी कुठे, कुठून जाऊ शकत नव्हतो.
हो. नव्हतो. हो.
त्या काळात या फळांचं काय झालं मग?
त्या काळात आम्ही फळांचा हा विचार केला, तर आम्ही सगळे फळं श डिहायड्रेट केली आणि त्याचं शेल्फ लाईफ वाढवलं.
हं.
त्यामुळे ती मला वर्षभर म्हणजे कोविडचा वर्ष गेल्यानंतर सुद्धा ती मला पुरली.
पुरली.
आणि त्याची पावडर म्हणजे आता चिकू पावडर केली तर ती दोन वर्ष चालते, काहीच प्रॉब्लेम होत नाही.
अ, मला असं वाटतं, की इतकं शिक्षण घेतल्यानंतर तू खूप स्वतः काय-काय केलंयस तू?
हं. मी अ, अ, एम बी ए केलंय मार्केटिंगमध्ये.
हं. हं.
अ, नंतर त्याच्यानंतर बेसिकली अ, माझी मुलं लहान होती, त्यामुळे मला नोकरी सोडावी लागली, कारण त्यांच्याकडे बघायला कोणी नव्हतं.
हां. कोणी नव्हतं.
आणि मग त्या काळात त्यांना शिकवता शिकवता मला एक वेगळीच गोडी लागली आणि त्याच्यानंतर मी अर्ली चाइल्डहूड एज्युकेशन केलं, हा डिप्लोमा कोर्स केला आणि अ, जॉली फोनिक्सचाही कोर्स केला.
बरं. हं, हं. ते काय?
जॉली फोनिक्स म्हणजे त्यांना स्पेलिंग्स जे आहेत ते शिकवायचे, कसं वाचायला शिकवायचं, कसं प्रोनाऊन्सिएशन करायचं त्या शब्दाचं, ते अ, उच्चारशास्त्र.
बरं. हं, हं, हं. उच्चारशास्त्र एक वेगळ्या प्रकारचं.
करेक्ट. Yes, yes. So ते करायला शिकवलं, आम्ही त्याचा कोर्स केला आणि शाळेत मी दहा वर्ष नोकरी केली.
हां, हां. हं. हं. बरं.
आणि मग त्याच्यानंतर या अ, व्यवसायात वळले.
मग अ, आता आता तू व्यवसायाकडे वळलीस.
हो.
कुठेतरी असं वाटतं का, की म्हणजे इतक्या अडचणी असतात शेती करताना, ते काही सोपं नाहीये, हे आपल्याला माहिती आहे.
नाही.
पण अरे उगाच नोकरी सोडली असं कुठे वाटलं का तुला?
नाही, कधीच नाही.
हां.
आणि हे मी मला अजिबात त्या गोष्टीचा पश्चाताप नाही आहे आणि मी हे खूप एन्जॉय करते आणि अ, हे माझं स्वतःच आहे आणि हे स्वतःच कमवणं, करणं आणि कमवणं ह्याच्यात जो आनंद मिळतो तो मी सांगू शकत नाही.
हं. अ, आता तू हे सगळं खूप छान पद्धतीने सगळं सांभाळतेस, व्यवसाय करते, नोकरी सोडून दिली आहे. या व्यवसायात एकटी स्त्री खरं करणं खूप कठीण असतं एकट्या स्त्रीनी. तुला तुझ्या कुटुंबियांचा किती आधार आहे किंवा त्यांचं किती याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे?
भरपूर आहे. म्हणजे सासरे गेल्यानंतर मा सासूबाई अगदी जातीने माझ्या बाजूने उभ्या होत्या आणि अजूनही त्या मला खूप मदत करतात.
हं.
म्हणजे अगदी माल विकण्यापासून असू दे किंवा तिकडे काही गायडन्स हवा आहे ते सुद्धा देतात. आणि शिवाय त्याबरोबर माझ्या आई-वडिलांचीही खूप मोठी साथ होती. त्यांनीसुद्धा मला या सगळ्या प्रोसेसमध्ये खूप सपोर्ट केलं. माझं घर सांभाळायला ते येऊन बसायचे दिवस दिवस आणि याची खूप मला मदत झाली. त्यामुळेच मी पुढे जाऊ शकले या क्षेत्रामध्ये. नवऱ्याची सुद्धा तितकीच साथ आहे, कारण टेक्निकल गोष्टी ज्या काही मला कळत नाहीत त्याच्यामध्ये, तर तो त्या अगदी जातीने बघतो.
हं.
आणि मुलांकडे शेवटी घर सोडून मी जर शेतावर जायचं आहे मला, तर मुलांकडेही बघणं असतं.
म्हणजे बघ ना.
त्यामुळे नोकरी सांभाळून माझा नवराही तेवढीच मला मदत करतो घरच्या संसार सांभाळ.
म्हणजे सासू सुनेचं नातं खरं जगाने किती वेगळ्या पद्धतीने कायम मांडलंय, पण ही तुझी सासू तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
हो हो.
तुझं घर सांभाळायला, तुझा व्यवसाय सांभाळायला मदत करते आणि त्यामुळे दोन महिला जेव्हा एकत्र येतात तेव्हा हत्तीचं बळ आपल्याला काम करताना येतं.
अगदी अगदी. हो हो. अगदी खरं आहे.
कसं असतं ना की आपण काहीतरी निर्माण करतो याचा आनंद हा अद्वितीय असतो. नोकरी सगळेच करतात, पण एखादी महिला जेव्हा शेतीकडे वळते, ती शेतकरीण होते आणि स्वतःच्या घरातला व्यवसाय स्वतः पुढाकार घेऊन घरातल्याच दुसऱ्या स्त्रीच्या मदतीने सांभाळते, तेव्हा खूप कौतुक वाटतं. मंडळी, ह्या मुलाखतीनंतर आपल्यातल्या अनेक महिलांना अशा प्रकारची शेती किंवा फार्म हाऊस किंवा स्वतःचा व्यवसाय नक्की करावासा वाटेल याची मला खात्री आहे. कुठलाही व्यवसाय करताना आपली इच्छाशक्ती, आपली काम करण्याची जिद्द, आपली धडाडी किंवा आपला निश्चय. निश्चय आपण करतो म्हणजे काय करतो, तर आपण एखाद्या गोष्टीचं चॅलेंज घेतो, टास्क घेतो आणि ते काम तडीला नेण्यासाठीची प्रतिज्ञा घेतो. मला वाटतं स्वप्नपूर्ती फार्मच्या माध्यमातून आपल्या सासऱ्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा, ती जिद्द आणि तो निर्धार या ठिकाणी प्राचीने आपल्याला केलेला दिसतो. प्राची, तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं आणि तुझ्या या मुलाखतीतनं नक्कीच आम्हाला खूप, जशी आम्हाला मला ऐकताना खूप मजा आली, तशी आमच्या सगळ्या रसिकांना सुद्धा एक प्रेरणा मिळेल, एक ऊर्जा मिळेल याची मला खात्री आहे. तर मंडळी, ही होती प्राची गद्रे, स्वप्नपूर्ती फार्मची प्रोप्रायटर. वेळ आली आहे अर्थातच थांबायची, तुमचा निरोप घ्यायची, पण थांबा, जाऊ नका कुठेही. तुम्हाला छोटासा कानमंत्र द्यायला येणार आहेत डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधा म्हैसकर.
आता मी जे व्यावसायिक आहेत त्या पुरुष उद्योजकांना एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे की तुमचा व्यवसाय आघाडीने पुढे ढकलायला पाहिजे, यशस्वी व्हायला पाहिजे, तर तुमच्या जोडीदाराला कमी लेखू नका.
तो जोडीदार तुमच्या पाठीशी उभा आहे, तुमची घरची बॅकग्राऊंड व्यवस्थित सांभाळतो आहे, त्यामुळेच तुम्ही पुढे जाऊ शकता. तुमच्या घरादाराकडे घरातली अरेंजमेंट सगळं बघणं हे तुमची पत्नी करते, तिला कमी लेखू नका, तिलाही मान द्या, ती पण तेवढंच महत्त्वाचं काम करते हे लक्षात घेत तरच तुमचा व्यवसाय पुढे जाऊ शकेल आणि ती पण उत्साहाने तुमच्या व्यवसायामध्ये सहभागी होईल. तिला स्वतःची किंमत नक्की कळेल की आपण काय केलं तरच आपला नवरा पुढे जाऊ शकेल आणि आपल्याला पण ह्या घरात महत्त्व आहे हे समजणं फार महत्त्वाचं आहे.
तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.